नमस्कार मित्रांनो, तुमचं मुद्देसूद या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे की भारत गरजेपेक्षा जास्त महामार्ग बांधत आहे का? तर या विषयाचं आपण विश्लेषण या व्हिडिओमध्ये करूया. भारत सरकारने नुकतेच 50,000 कोटी रुपयांहून अधिक गुंतवणुकीस मंजुरी दिलेली आहे. यामुळे 8 नवीन महामार्ग तयार केले जातील. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मते या महामार्ग प्रकल्पांमुळे 44 दशलक्ष मॅन डेज रोजगार निर्माण होईल. 935 किलोमीटर लांबीच्या या महामार्गांमुळे वेगवेगळ्या आर्थिक कॉरिडॉर्सला जोडले जाईल आणि औद्योगिक विकासाला चालना मिळेल. तर भारतातील रस्ते आणि पायाभूत सुविधांवर एक झलक मारूया. जलद विस्तार. मागील दशकात भारताने महामार्ग आणि एक्सप्रेसवेवर बांधकामात अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत. आंतरराष्ट्रीय तुलना जर करायची म्हणलं तर अमेरिकेनंतर भारतामध्ये जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रस्ते जाळे आहे. सुरक्षा आणि मजबूती संबंधित बोलायचं झालं तर महामार्ग अशा प्रकारे बांधले जात आहेत की गरज पडल्यास त्यावर लढाऊ विमानं देखील उतरू शकतील. तर पुढील प्रश्न असा की भारताला खरोखर एवढ्या मोठ्या महामार्ग बांधण्याची गरज आहे का? तर वित्त मंत्रालयाने नीती आयोगाला या प्रकल्पाचा अर्थव्यवस्था आणि लोकांच्या जीवनावर होणाऱ्या परिणामांचे मूल्यमापन करण्यास सांगितले आहे. आर्थिक विकास आणि महामार्ग जोडणी. चीनशी तुलना. चीनने आपले महामार्ग नेटवर्क औद्योगिक विकास ग्रामीण भागांपर्यंत पोहोचण्यासाठी वापरले. भारतासमोरील आव्हाने. भारतात उत्पादन क्षेत्र 2014 पासून 5.9% या दराने वाढतोय, पण GDP मध्ये त्याचा वाटा केवळ 16 ते 17% आहे. मेक इन इंडिया अभियानही अपेक्षित यश मिळवू शकले नाही. एक्सप्रेसवेचा उपयोग. अनेक नवीन महामार्ग अपेक्षित वाहतूक खेचू शकले नाहीत, त्यामुळे आर्थिक फायदा मर्यादित राहिला. उदाहरणार्थ, बुंदेलखंड एक्सप्रेसवेवरील टोल प्लाझा सुरू करण्यासाठी UP सरकारला अटी बदलाव्या लागल्या. महामार्ग बांधणी योग्य दिशेने चालली आहे का? भारतात महामार्ग बांधणीसाठी प्राधान्य प्रमाणावर असते, त्यामुळे गुणवत्तेवर तडजोड केली जाते. लवकर खराब होणारे रस्ते. 15,000 कोटींच्या खर्चाने बनवलेल्या बुंदेलखंड एक्सप्रेसवेवर काही महिन्यात खड्डे पडले. पूर्वांचल एक्सप्रेसवेवर माती खचण्यासारख्या समस्या आल्या आहेत. तर निष्कर्ष असा निघतो की भारतासाठी महामार्ग आवश्यक आहेत, पण हेही पाहणे गरजेचे आहे की त्यांचा पुरेपूर वापर होतोय का नाही आणि ते आर्थिक विकासात वास्तविक योगदान देत आहेत का नाही. सरकारने केवळ महामार्ग बांधणीवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी बहुमोडल ट्रान्सपोर्ट सिस्टीम आणि मजबूत औद्योगिक धोरणालाही तितकेच महत्त्व द्यावे. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.